S-400 सिस्टीम म्हणजे काय ते आज आपण समजून घेऊ. S-400 ही रशियन विकसित केलेली एक आधुनिक लांब पल्ल्याची हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणाली, एअर डिफेन्स मिसाईल सिस्टीम आहे. ती जमिनीवरून हवेत मारा करू शकते आणि अनेक प्रकारच्या हवाई हल्ल्यापासून संरक्षणही करू शकते. या क्षेपणास्त्र प्रणालीत सुदर्शन चक्र असेही म्हटले जाते. S-400ची वैशिष्ट्ये आणि क्षमता. लांब पल्ला. S-400ची रेंज 400 किलोमीटरपर्यंत आहे, ज्यामुळे ती 400 किलोमीटर अंतरावर असलेल्या लक्ष्यांनाही नष्ट करू शकते. Multi target. S-400 एकाच वेळी अनेक लक्ष्यांवर टार्गेटने मारा करू शकते, जसे की लढाऊ विमान, क्रूझ क्षेपणास्त्रे, बॅलिस्टिक मिसाईल आणि ड्रोन. मल्टीलेयर. S-400मध्ये अनेक लेयर्स आहेत, ज्यामुळे ती वेगवेगळ्या प्रकारच्या हवाई हल्ल्यांना प्रभावीपणे तोंड देऊ शकते. प्रगत रडार. S-400चे रडार 100 ते 300 लक्ष्यांचा मागोवा करू शकते. जगातील सर्वोत्तम हवाई संरक्षण प्रणाली. S-400ला जगातील सर्वात आधुनिक आणि प्रभावी हवाई संरक्षण प्रणाली मानले जाते. भारतासाठी S-400चे महत्त्व. भारताने रशियाकडून S-400 क्षेपणास्त्र प्रणाली खरेदी केली आहे, ज्यामुळे भारतीय हवाई संरक्षण अधिक मजबूत झाले आहे. भारताला शत्रूकडून होणाऱ्या हवाई हल्ल्यांपासून प्रभावीपणे संरक्षण करण्यास मदत करते. भारताने रशियाकडून सुमारे 5 अब्ज डॉलर्स S-400 क्षेपणास्त्रांचा 5 युनिट्स खरेदी केले आहेत. ते 2018मध्ये भारतात खरेदी करण्यात आले होते. इतके शक्तिशाली आहे की ते प्रगत लढाऊ विमानांनाही पाडू शकतात. हेच ते प्रमाण आहे भारत आणि रशियाच्या मैत्रीचं. S-400 एकावेळी 72 क्षेपणास्त्रे डागू शकतात. S-400 सिस्टीम सक्रिय होण्याचा सिग्नल मिळताच ती गोळीबारासाठी तयार होते. धन्यवाद Rashiya.